नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 9 ऑगस्ट आदिवासी दिनानिमित्त अतिशय सुंदर marathi bhashan. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आदर्श आहे. आज 9 ऑगस्ट. सर्वप्रथम सर्वांना जागतिक आदिवासी दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जगभरातील सर्व आदिवासी बांधव एकत्र येऊन आपापल्या संस्कृतीप्रमाणे वेशभूषा, गायन आणि नृत्य करून हा दिवस अत्यंत आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतात. संयुक्त राष्ट्रसंघाने 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा 1994ला केली. तेव्हापासून 9 ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो. आदिवासी समाजाच्या गरिबी, आरोग्य, अज्ञान अशा समस्या सोडवणे हा यामागचा मुख्य उद्देश आहे. आदिवासी समाजाने खऱ्या अर्थाने जंगलाचे रक्षण करून निसर्गाचा समतोल कायम राखला आहे. आजही विकासापासून कोसो दूर असलेल्या आदिवासींना सरकारच्या वेगवेगळ्या योजनांमुळे विकासाच्या मुख्य प्रवाहात येण्याची संधी मिळत आहे. अनेक वेगवेगळ्या समस्यांना तोंड देत वर्तमानातून उज्ज्वल भविष्याकडे आता हा समाज खूप चांगल्या प्रकारे वाटचाल करत आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात देखील अनेक आदिवासी वीरांचा अत्यंत मोलाचा वाटा आहे. या दिवशी समाजातील निरक्षरता संपवून आदिवासी लोकांची मुले शिक्षण, आरोग्य, रोजगार आणि उद्योगधंदे यामध्ये सामील होतील खऱ्या अर्थाने, तेव्हाच जागतिक आदिवासी दिन असेल आणि हा दिन साजरा करण्यामागचा मुख्य हेतू सफल होईल. जय आदिवासी. धन्यवाद. अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.